Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पुणे-बंगळूर ग्रीनफिल्ड महामार्गाचे काम नवीन वर्षात. मिरज तालुक्यातील सलगरे, बेळंकी, संतोषवाडी मार्गे कर्नाटकात जाणारा पुणे बंगळूर नव्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसच्या कामाला नव्या वर्षात म्हणजे दोन हजार सव्वीस साली सुरुवात होणार आहे. केंद्रीय पातळीवर या संदर्भातील हालचाली गतिमान झाल्या आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणातर्फे दोन वर्षात या महामार्गाचे काम पूर्ण करण्याचा मानस आहे. हा महामार्ग आठ लेनचा असून पंचावन्न हजार कोटीचा खर्च अपेक्षित आहे. सांगली जिल्ह्यातील खानापूर, कवठेमहांकाळ, तासगाव व मिरज चार तालुक्यातील अडतीस गावातून हा महामार्ग जाणार आहे. हा महामार्ग सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील माहुली येथून सुरुवात होणार आहे. तिथून वलवड, वेजेगाव, भेंडवडे, साळशिंगे, जोंधळखिडी, माघळमट्टी, वासुंबे, रेणावी, रेवणगाव, घोटी खुर्द, घोटी बुद्रुक, तेथून तासगाव तालुक्यातील कचरेवाडी, नरसेवाडी, किंदरवाडी, विजयनगर, पेड, मोराळे, मांजडे, गौरगाव, हातनोली, बस्तवडे, सावळज, वज्रचौंडे, मणेराजुरी, गव्हाण, त्यानंतर कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव, माळणगाव, हारोली, देशिंग, बनेवाडी, शिंदेवाडी, कुकटोळी, रामपूरवाडी, कोगनोळी येथून मिरज तालुक्यातील सलगरे, बेळंकी, संतोषवाडी मार्गे कर्नाटकात जाणार आहे. त्याचे सर्वेक्षण देखील पूर्ण झालेलं आहे. भारतमाला परियोजनेच्या माध्यमातून पुणे बेंगलोर हा महामार्ग आहे. महाराष्ट्रातील पुणे, सातारा व सांगली जिल्ह्यातून तर कर्नाटकातील बेळगावी, गदग, बागलकोट, कोप्पल, दावणगेरे, विजयनगर, चित्रदुर्ग, तुमाकुरू आणि ग्रामीण बेंगलोर या प्रमुख शहरातून महामार्ग जाणार आहे. सध्याचा पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्ग सुमारे आठशे छप्पन्न किलोमीटर लांबीचा आहे, पण नवा महामार्ग सातशे पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा राहणार आहे. विशेष म्हणजे हा महामार्ग कोणत्याही मोठ्या शहरातून जाणार नाही, त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडीपासून प्रवास निर्विघ्न होणार आहे. या नव्या आठ पदरी महामार्गाच्या बांधकामाला दोन हजार सव्वीस मध्ये सुरुवात होणार असून याचे काम केवळ दोन वर्षात पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काम भारतमाला परियोजनेच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येणार आहे.